दौऱ्यावरती आहेत. कशा पद्धतीने बघता?
कुठे?
नाशिकला दौऱ्यावरती आहेत, काही दिवसात ते सोलापूरला सुद्धा दौऱ्यावरती येणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने त्यांचे जे दौरे वाढले आहेत त्याकडे कशा पद्धतीने बघता?
नाही, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच वाढतात, पण जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा त्यांचे दौरे वाढत नाहीत. ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना कळून चुकायला पाहिजे. आणि अर्थात आता ते जिथे जातील तिथे धर्म जातपातच करतील. तुम्ही बघितलं काल चारी शंकराचार्यांनी ते म्हणाले की हिंदू धर्मामध्ये कोणत्याही वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. हे जे मोदीजी करायला जात आहेत ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहेत. हा अपशगुन ठरणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे शंकराचार्य जे आपले धर्मगुरू आहेत, सगळ्यांचे हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत, त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे. ह्या सरकारला एवढी घाई काय होती? 11 एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम. पण बांधकाम पूर्ण न व्हायच्या बांधकाम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करता, हे केवळ इलेक्शन साठी करत आहात, हे आता पूर्णपणे प्रूव्ह झालं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.